नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या मतदारसंघातील लोकांचा कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. सध्या मी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघ म्हणजे काय झाडी काय डोंगर काय हटील फेम शहाजीबापू पाटील यांचा मतदारसंघ आणि शहाजीबापू पाटील हे सध्या या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. तर त्यांच्या विरोधात बाबासाहेब देशमुख हे निवडणूक लढवणार आहेत. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते दीपक आबा साळुंके पाटील यांनी सुरुवातीला गणपत आबा यांना आमदार करण्यासाठी प्रयत्न केले, नंतर शहाजीबापू पाटील यांना आमदार करण्यासाठी सुद्धा 2019ला प्रयत्न केले. स्वतः दीपक आबा साळुंके पाटील सुद्धा या मतदारसंघामध्ये आता इच्छुक आहेत. खरं तर या सगळ्या अनुषंगानं शहाजीबापूंच्या कामावर लोक किती समाधानी आहेत आणि दीपक आबाबद्दल आणि बाबासाहेब देशमुख यांच्याबद्दल लोक काय विचार करतायत हे मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. सध्या मी सांगोला विधानसभा मतदारसंघातील अत्यंत टोकाचं असलेलं गाव म्हणजे पारे या गावामध्ये आहे. काही नागरिक, काही लोक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव अंबादास विठ्ठल गायकवाड.
गाव?
पारे.
पारेच. काय चाललंय पाऱ्यात?
तालुका
काय विकास झालाय का नाही?
काय नाही, आमदार झाल्यापासून काय विकास नाही, कामं बंद, काय निधी नाही, काय नाही.
शहाजी बापू कोट्यवधी निधी आणलाय
शहाजी बापू. नाही नाही, काय करा, कुठं आणून आमच्या गावात नाही न मग काय करायचं आणून? नाही नाही नाही, पाऱ्यात काय त्यांनी कामं दिली नाही.
आणला नाही निधी? बर, मग आता 2024 ची निवडणूक जवळ आली, आता दीपक आबा उभा राहायचं म्हणते, बाबासाहेब देशमुख, शहाजी बापू हे तिहेरी फाईट लागली तर कसं वातावरण होईल?
नाही, आम्ही आमच्या पाऱ्यात ह्याला होणार मतदान, आबाला होणार, दीपक आबाला.
का दीपक आबा?
नाही नाही, त्यांचंच नेतृत्व आहे ना. त्या पाऱ्यावर जी त्यांचीच लक्षण आहे, ते त्यांचंच काय निधी आणलं तर त्यांचीच कामं बघतो ती स्वतःच. आणि ह्याला बापूला जी निवडून ते आम्ही दिलं ती बाबाच्या विश्वासावरच दिलं निवडून. आम्ही ती त्या बापूच्या विश्वासावर गेलो नाही आम्ही.
बापू काय विश्वासाला पात्र झालं नाही?
नाही नाही, ती येतच नाही बापू, कधी भेट देणार नाही, कधी बघणार नाही, कधी विचारणार नाही. आणि आबाचं कसं आहे, नेहमीच, आताच नाही, पूर्वीपासून त्याच्या वडिलापासून या पाऱ्या गावावरही त्यांचं लक्षच आहे. आणि ही बापू असो, गणपतराव असो, हे त्यांचं काय हे चालणार नाही.
नाही चालणार.
नाही चालणार.
का बरं दीपक आबालाच आमदार करायचं तुम्हाला?
मग ती पूर्वीपासून काकासाहेबापासून हा प्रेम आहे.
तुमचं प्रेम आहे. हो, तुम्हाला काय वाटतंय?
माझं मत आहे, माझं नाव आहे संजय लक्ष्मण गायकवाड. आणि आमच्या आजोबापासून जी काही आमची कामं झाले ते आणि ते आबांचं जे प्रेम आहे आमच्यावर, भरपूर प्रेम आहे, त्यामुळं आबाला ह्या वेळेला 100% आम्ही आमदार करणार आहोत.
आबावर प्रेम आहे, पण आबाला प्रत्येक वेळेस गणपत आबांना सांगितलं तुम्ही थांबा, शहाजी बापूंनी पण गेल्या वेळेस सांगितलं मला मदत करा, दीपक आबा लढलेच नाहीत. मग ह्या वेळेस तर काय करावं दीपक आबा?
मग आबा नाही, ह्या ज्या ज्या आजीबापूला जी निवडणुकीला जी मदत केली ते ह्या वेळेला बापूने ठामपणे बाजूला थांबून आबाला मदत करावी.
तर शहाजी बापूंचं कसं काम राहिलं इकडं?
काम राहिले थोडंफार करते, पण आबांचं जेवढं काम आहे तेवढं शहाजी बापूंचं नाही.
आबांचं जेवढं काम आहे तेवढं शहाजी बापूंचं नाही. नमस्कार सर.
नमस्ते.
काय तुमचं नाव? थोडं अलीकडे.
धनाजी शामराव गायकवाड.
काय परिस्थिती आता?
चेअरमन.
तिहेरी निवडणूक लढायची शक्यता आहे तुमच्या मतदारसंघामध्ये.
तिहेरी निवडणूक लढली, अजून कोणी जरी एखादा उमेदवार उभा राहिला तरी दीपक आबा साळुंके पाटील हा निवडून येणार ह्या बाहेर.
काय दीपक आबा साळुंके पाटील ह्याच्यापूर्वी विधानसभा कधीच लढले नाही, तर तुम्ही एवढं विश्वासानं का म्हणताय दीपक आबा?
नाही, विधानसभा जरी नाही लढले, आतापर्यंत त्यांनी काय सगळ्या लोकांना सहकार्य केलेलं आहे. दीपक आबानं का शहाजी बापूला सहकार्य केलं आहे, गणपतरावजी देशमुख साहेबांना सहकार्य केलं आहे. पण ज्या वेळेला दीपक आबाने शहाजीबापूर विश्वास टाकून जे मदत करा म्हणला, ती दीपक आबाच्या विश्वासावर आम्ही मदत केलेली आहे. नाही, शहाजीबापूला तशी मदत करणार नाही आम्ही.
नाही करणार.
हो. आता तळागाळातल्या सर्व लोकांपर्यंत दीपक आबा पोचलेले आहेत.
तुम्हाला वाटतंय का दीपक आबा माघार वगैरे घेतील काय?
नाही, नाही घेणार नाही. आता घेणार नाही.
का बरं?
आता 2024 सगळ्यांना मदत करून झालंय ना आता. पण त्यांनी दीपक आबाला मदत केलेली नाही. आता त्यांनी दीपक आबाला मदत करावी.
तुम्हाला वाटतंय का हे करतील?
सांगोल तालुक्यातल्या जनतेनं पूर्ण ठरवलेलं आहे, आता 2024चा आमदार दीपक आबाला करायचा.
शेतकरी कामगार पक्ष तुमच्याकडे जास्त आहे, बरोबर? तर शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा मदत केली दीपक आबांनी, तर आता त्यांच्यामध्येच दोन दावेकरी झालेत, बाबासाहेब आहेत, अनिकेत आहेत.
दावेकरी?
तर तुम्हाला काय वाटतंय की शेतकरी कामगार पक्षाचा खरा वारसदार कोण आहे?
खरा वारसदार आता गणपतरावनं काय केलेलं आहे, गणपतरावनं सुद्धा विचार केलेला आहे गणपतराव आबानं की अनिकेत देशमुख का बघटलं त्यांनी, त्यावेळेला बाबासाहेब देशमुख का बघटलं नाही? तर गणपतरावला सुद्धा वाटलं आहे की अनिकेत देशमुख हा एक नेतृत्व करेल असं वाटलं त्यांना. पण आता मध्येच तिथं बाबासाहेब येऊन बसलेत त्यांना. त्यांची अडचणच आहे.
कोणाला जाईल लीड मग?
दीपक आबा 100% लीड.
दीपक आबा 100% लीड जाईल म्हणतात. अजून इथं काय नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार. काय कशी चालली आहे राजकीय परिस्थिती सांगोल्याची? आता दीपक आबा लढायचं म्हणते, शहाजी बापू आहेत, एका बाजूला देशमुख बंधू आहेत, काय होईल इथं? कोणाचं पारडं जड आहे?
बाबासाहेबच घे.
बाबासाहेब देशमुख. का बाबासाहेब?
हाय माणूस की आहे, सर फिरतोय सगळं पहिल्यापासून.
बर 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 शहाजी बापू म्हणतात की कोट्यावधीचा काही निधी बिधी आणलाय.
निधीला काय करा, निधी वापरला गावाला, वापरला का आणून काय करा नुसता निधी.
तुमच्याकडे नाही आला?
नाही आलाच नाही तर गावाकडे येतो कधी कधी.
बर बर बर
माणसाने फिरलं पाहिजे, माणसात वागलं पाहिजे.
दीपक आबा साळुंके बद्दल काय मत आहे तुमचं?
काय ते आता काय त्याचं काय हे आहे तेव्हा एवढं एवढं नाही चर्चेचं.
बर बर, ठीक. अजून काय इथं लोक आहेत, त्यांना बोलू. नमस्कार.
नमस्कार.
कोण आहे आमदार माहित आहे का?
आमदार उभा कोण राहिले आता?
हा. आता दीपक आबा साळुंके ते उभा राहणार आहेत.
बर. बर.
शहाजी बापू, गणपत आबाज नातू.
हां. हां, बाबासाहेब.
हा.
हां.
तर ही तिघात फाईट झाली तर कोण निवडून येईल वाटते तुम्हाला?
तिघात आणि चौघात बी लागली तरी बी तुम्हाला सांगू, बाबासाहेब देशमुख निवडून येणार आणि ती कमी मताने येणार, 30 ते 35 हजारानं तालुक्यात लीड येणार.
हा. एवढ्या मतांना लीड येणार.
हां.
बर.
हां.
आणि शहाजी बापूंचं कसं आहे?
शहाजी बापू आता आम्हाला तोंडच दावलं नाही 10 वर्ष. शहाजी बापूने बी नाही आणि दीपक आबाने बी नाही.
नाही दाखवलं.
कवा तोंड बी दाखवलं नाही.
बर.
नुसता निधी आला या एवढंच सांगते, पण गावाला काय नाही.
बर. बर.
हां.
गावाला काय नाही.
हां.
त्यामुळे यांचं यावेळेस काही तरुण आपल्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय सांगोल्याची परिस्थिती? आता जवळजवळ तिहेरी फाईट लागेल असं चाललंय तुमचं. दीपक आबा, शहाजी बापू, गणपत आबा नातू आहेत.
सांगोल्याचं राजकारण सांगायचं म्हटलं तर आबा ज्या बाजूने आहे, समजा आबा आणि बापू झाले एक, तर शीट लागू शकते.
बर. हम्म हम्म. होय, पण आता ह्या दोघातच दीपक आबा पण लढाई म्हणते, शहाजी बापू आता काय करतात काय माहित.
हो. हो, पण
तुम्हाला काय वाटतंय, हा दीपक आबा आणि शहाजी बापू महायुतीतनं कोण उमेदवार पाहिजे तुम्हाला?
उमेदवार तर आमची तर इच्छा आहे की आबाने यावेळेस उभं राहावं, दीपक आबाने यावेळेस.
बर बर.
आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या मागं उभं राहू.
का बरं दीपक आबा वाटतं तुम्हाला? काय असं?
आबा आम्हाला म्हणजे कुठल्याही कामामध्ये आम्हाला आबा वेळेत हजर, म्हणजे कुठलंही काम असेल अडीअडचणी तर आबा आम्हाला इथं लगेच पॉसिबल होतात.
बर. बर.
त्याच्यामुळं आम्ही कायम आबासोबत आहे आणि हक्काचा उमेदवार आहे.
पण ह्या पूर्वीचा इतिहास असा राहिलाय की आबांनी कायम गणपत आबा निवडून आणण्यासाठी मदत केली. गेल्या 2019ला तर शहाजी बापूंना निवडून आणण्यासाठी मदत केली, पण दीपक आबांनी कधी स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरले नाही. तर तुम्हाला वाटतं का की दीपक आबावर ह्या सगळ्या नेते मंडळींनी मिळून अन्याय वगैरे काय केलाय?
नाही नाही, अन्यायचं नाही सांगता येणार. जो आबाचं जे डिसिजन असेल त्याच्या मागंही पारेगाव कायम आबाला लीडच असतो.
बर.
हे आबाचं म्हणजे हे आहे, प्रेम आहे या गावामध्ये. आबाला मानणारा वर्ग खूप आहे आणि आमचा हक्काचा माणूस आहे.
हक्काचा माणूस आता विधानसभेत बघायचं आहे तुम्हाला.
हक्का आणि त्याचे हो हो, आम्ही नक्कीच, आमची इच्छा आहे की आबाने यावेळेस उभा राहावं. पूर्ण ताकदीने आम्ही त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करू.
प्रयत्न करू. बरं, इथं अजून काय नाव तर सांगा फक्त. बरं, प्रश्न तर सुटले तर सांगा. नकोच. बरं, ठीक आहे. अजून इथं काय लोक आहेत आपल्यासोबत. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
भोसले.
भोसले. बरं, आता निवडणूक लागली, शहाजी बापू मैदानात आहेत, दीपक आबा उभा राहणार आहेत, बाबासाहेब देशमुख आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कोण बरं वाटतंय?
<laughs> आमचं तकडं तकडं जत तालुक्यात आमचं हे आहे हो मतदान.
तुम्ही जत तालुक्यातला आहे होय?
हां.
तुम्ही पण नाही. बरं, ठीक आहे. इथं काय लोक आहेत. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय वातावरण आहे इकडलं, राजकीय परिस्थिती सध्या?
राजकीय काय आहे तीच आहे परिस्थिती.
शहाजी बापूंनी काम केलेत का?
नाही, शहाजी काही काम केलं.
मग आता कोण आहे 2024 ला?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. का बाबासाहेब?
नाही, पहिले आमदार साहेबांनी भरपूर काम केले. आमच्या जे सगळे समाज मंदिर, पुन्हा देऊळ बिवळ सगळं आमदार साहेबा फंडातनं झालेलं आहे.
बर. बर, मी गणपत आबा फंडातून झालेलं.
हां, आणि मध्ये मागच्या 2-3-4 वर्षा पाठीमागं सुद्धा विहिरीला पाण्याची लाईट 24 तासाची सुद्धा आमदार साहेब याच्यातनं झालेली आहे.
बर बर बर.
हां, भरपूर कामं झालेली आहे.
आणि ह्या 5 वर्षात शहाजी बापूंचं काय
काही सुद्धा काम नाही, आलेच नाहीत बाप्पा.
कसं 3000च्या वर निधी काय तर आणला म्हणले कोटींच्या,
ती तिकडं आहे, आमच्याकडे नाही.
तिकडे येत नाही निधी.
तिकडे नाही, इकडे नाही निधी.
ठीक आहे, इकडे निधी येत नाही म्हणून निधी आणलाय, तिकडे येत नाही. इथं काय अजून लोक आहेत, बघू. हो नमस्कार. निवडणूक आली विधानसभेची, काय वाटतंय तुम्हाला, कशी परिस्थिती होईल आता?
हो, आले ना.
काम केलेत का विद्यमान आमदारांनी शहाजी बापूंनी?
शहाजी बापूंनी तर 100% कामं केली ती, त्याच्याविषयी काय नाही.
बर
पण सध्याला जर आता दीपक आबा जर उभारलं तर आमचं मत दीपक आबालाच राहणार आहे.
बर. का बरं दीपक आबा पण
दीपक आबा इकडल्या गोरगरिबांसाठी एक नंबर माणूस आहे.
एक नंबर माणूस आहे?
हो.
काय अनुभव आहे तुम्हाला दीपक आबांच्या कामाचे?
दीपक आबा संघ आता जवळजवळ आम्ही नाही, <clears throat> आमची आजी सदस्य होती, आमचं आई सदस्य होती ग्रामपंचायतची.
हम्म हम्म. बर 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 बर
एवढं सगळं म्हणजे आम्ही पहिल्यापासून त्याच पक्षात आहे, राष्ट्रवादीचंच आहे.
बर.
आणि आम्हाला आमदार साहेब होतंच, गणपतराव देशमुख होतंच, पण त्यांच्या कारकिर्दीनंतर जर दुसरा नेता असेल शहाजी बापूनंतर तर दीपक आबाच आहे.
हम्म हम्म हम्म. दीपक आबांनी यावेळेस लढवलाच पाहिजे निवडणूक असं वाटतंय तुम्हाला?
100%, 100% लढावं, निवडून येणारच.
कन्फर्म निवडून येतील? ठीक आहे. तिथं अजून काय लोक आहेत त्यांच्याशी बोलूया. काय हो नमस्कार.
नमस्ते.
काय निवडणूक वातावरण चाललंय
काय नाही चाललंय आता, काय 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 बघू आता, काय काय होतंय आता.
राज्यात? तर सगळा धिंगाणा झालाय.
धिंगाणा चालू आहे सगळा, काय होतं
तुमच्या मतदारसंघातले आमदार तर फेमस आहेत, झाडे डोंगर हॉटेल
आमच्यातला आहे दीपक आबा आहे आमचा, काही अडचण नाही ना.
एवढा फेमस आहे तिकडे शहाजी बापू.
नाही असला तर बी आता आम्ही गेल्या 5 वर्षात त्यांना मदत केल्या ना, या 5 वर्षात त्यांनी प्रामाणिक आम्हाला मदत करावी हीच आमची
बर
15 वर्ष केली की आता.
अपेक्षा आहे.
बर.
5 वर्ष कशी, 15 वर्ष बापूला.
करतील का मदत शहाजी बापू पण?
आता काय त्यांचा, आता त्यांचा विषय काय असेल त्याचं, आम्ही केल्या प्रामाणिकपणे, त्यांनी आता ह्यापर्यंत प्रामाणिक करावं असं आमचं म्हणणं आहे.
काय शहाजी बापू म्हणजे दीपक आबा म्हणताय तुम्ही, काय एवढा कनेक्ट आहे बापूंचा?
काय नाही पण हाय नाही, आता त्यांनी कामं केली बरीच गोरगरिबांची हाय बरे.
बर. होय, काय वाटतंय तुम्हाला?
आपण कामं भरपूर केली ती.
बर
आजपर्यंत कोण ऑफिसवर गेलाय आणि आज मोकळ्या हाताने माघारी आलाय असं कधी झालं नाही.
बर
त्याचं काम झालंच पाहिजे आबाकडे गेल्यावर.
बर बर
असं दुसरे कोणी केले नाहीत ना. आमदार झालं का तिकडेच गायब, झाडी डोरण बंगला तिकडेच मग होते सगळं असंच.
बर बर. आणि ते देशमुख आहेत की?
देशमुख ते नवीन आहेत आता, त्यांना अजून काय अनुभव आहे ह्यातला असा दावा.
बर बर बर. मग ह्यावेळेस तुमचं काय ठरलंय नक्की?
आबाने आबा
आबा. आणि तिकीट कुठनं घ्यावं दीपक आबाने?
आबानं घ्यावं ह्याच्याकडं राष्ट्रवादीकडून.
कुठल्या पण दोन आहेत राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी शक्यतो शरद पवारकडून घेतलं तर बरंच आहे.
शरद पवार घेतलं तर चांगलंच आहे.
हां, चांगलंच आहे.
बर. तुम्हाला असं वाटतं का की दीपक आबांनी काय मदत केली दुसऱ्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी, गणपत आबाला केली, शहाजी बापूंना केली, तर तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला बघून?
आता जनतेचा कौल आहे ना, जनतेने मदत जर असा विचार केला, आबाने इतक्या दिवस कस्ता खाल्ले ते आता जर द्यायचंच म्हणलं तर द्यावा त्यांनी.
बर बर बर.
आबाने असे दुसऱ्या पक्षाची पण कामं भरपूर केली ती. आबान कधी असा म्हणजे पक्षपात केलाच नाही.
पक्षपात केला नाही आबा.
हा, आबान कधी केला नाही कुठलाही शेकापचा किंवा काँग्रेसचा किंवा कुठला कशाचा काय असा माझा तुझा कधी केलाच नाही.
आबा येऊन गेले का गावात? जनसंवाद यात्रा काय तर काढली?
होय, येऊन गेले.
बर, काय काम सांगितलेली काय झाली का त्यात?
होय, झाली काम.
झाली काम. ठीक आहे. अजून काय लोक आहेत बघू. इथं आहेत. हो नमस्कार, नाव तर सांगा.
अंबादास चव्हाण.
गाव?
पारे.
गाव पारेच आहे. काय टोकाच गाव आहे, पाणी आले का नाही?
होय, पाणी आले आले.
पाणी आले. बरं, शहाजी बापूंचं कसं काम आहे?
शहाजी बापूचं दीपक आबाचं काम चांगलं काम आहे.
दीपक आबा चालतंय?
होय होय, दीपक आहेत, पण काम आमचे दीपक आबा जास्त जादा करतो.
आमदार तर शहाजी बापू आहेत की पण. दीपक आबा चांगला आहे. बरं, आता दीपक आबांनी निवडणुकीला उभा राहावं असं वाटतंय का?
होय होय, आम्हाला वाटतं, 100% वाटतं.
वाटतंय का बरं वाटतंय?
दीपक आबा सगळे जनतेत जाते, रोज जाते, लोकांची कामं करते.
बरं.
मला काय सगळं सर्व करते.
सगळं करतेच. बर, व्हायला पाहिजे बघा.
हो, आबा आमदार व्हायला पाहिजे 100%.
इच्छा आहे तुमची?
हो, आमची इच्छा आहे.
बर, ठीक. इथं अजून काय लोक आहेत? दारू दुकान आहे हो इकडं, बघू इकडे काय लोक आहेत अजून. या या, तुम्हाला बोलायचं आहे.
माझ्या जमिनीत तिथं पाणी मला आलं नाही घरापाशी.
बर.
आम्हाला पाणी पाहिजे.
कुठलं इथलं आहे तुम्ही?
मी पारे जाधव आहे, जाधव अशोक सोपान.
बर.
मला पाणी तिकडे पोहोचलं गेलं नाही पाणी, 5 घर आहेत तिथं शेजारी.
गेलं आहे तुम्हाला पाणी पोचलं? बर बर. शेतीला का प्यायला?
प्यायला पाणी.
प्यायला पाणी.
प्यायला आणि शेतीला दोन्ही पण.
तर अजून काय लोक आहेत? हो नमस्कार. कुठं सूत्रधार आहे? मला त्या शिवाजी महाराजा पुतळ्यापासून मध्ये दुकानात जावा, दुकानात जावा. या. चाल केल्या. हो नमस्कार. काय चाललंय पाऱ्यात निवडणुकीचं वातावरण?
निवडणूक आलीत.
आले आता 2 महिन्यावर. बरं, कसं आहे आमदाराचं काम?
बापूच काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे. बरं, आता शहाजी बापू, दीपक आबा आणि देशमुख उभा राहील तर कसं होईल? पारड कोणाच जड होईल इकडून?
आता बघा, सध्या आम्ही आहे आबाजी माणसं.
दीपक आबा माणसं आहे तुम्ही. काय वाटतंय, दीपक आबा निवडणूक लढवा?
लढवणार 100%.
लढवणार 100%. आता ती चर्चा तर चालू आहे,
लढवणार पण
हा?
लढवणारच आहे भाऊ, लढवणार आणि निवडून पण येणार आबाज.
निवडून पण येणार. बरं. होय, काय वाटतंय?
काय आबा येते फिक्स, त्यात काय बदल नाही.
दीपक आबा.
दीपक आबा येणार, माणूसच तसा आहे ना, काम आहे तसं देवा.
आतापर्यंत लढले नाहीत की.
ह्या बारीन लढणार आहेत ना, आतापर्यंत लढलं नाही ती बापूला सपोर्ट करत होतं ना, आता ह्या बारीन बापू आता आबाला सपोर्ट करणार आहे ना.
विजय असते, तुम्हाला माहितीच आहे आता.
100%.
आबा असेल तिकडं गुलाल आहे.
पण आबा असेल तिकडे विजय, पण आबाकडे ह्या वेळेस येईल का नाही गुलाल?
आता 100% येणार हो.
100% येणार, खात्री तुम्हाला?
100%, त्यात काय सुद्धा बदल नाही.
काय म्हणताय तुम्ही?
आबा 100% येणार, चॅलेंज. आबा 100% येणार.
आबा 100%. होय, तुम्हाला काय वाटतंय?
येणार घ्या, आबा इथला गावचा माणूस कार्यकर्ता चांगलाच आहे.
आबा कार्यकर्ता माणूस.
दीपक आबा. आणि शहाजी बापूला काय झालं?
शहाजापूर आहेच की, बापूच आता वय झालं.
बापूला काम व्हायला पाहिजे.
काय काय काय?
आता बापूल दिली निवडून एक वेळेस, बापून शब्द दिलाय आबाला ह्या वेळेस.
बरं.
कुठली संधी आबाला?
आणि वेळी बापून नाही शब्द पाळला.
नाही, आबा माघार घेत नाहीत ह्या वेळेस.
आबा माघार घेत नाही?
नाही नाही.
बरं, ठीक आहे. आबा माघार घेत नाहीत. होय, माहित आहे दीपक आबा, दीपक आबा आमदार होणार म्हणते ती.
हा.
काय वाटतंय तुम्हाला?
होईल की, का झालं?
होईल?
होय.
कसा आहे माणूस?
चांगला आहे, का झालं?
चांगला आहे. शहाजी बापू?
ते बी चांगलंच म्हणाय, आता माणसाला काय हो.
आपण सगळी चांगली म्हणाय. होय हो, नमस्कार. काय सांगा परिस्थिती?
राम राम, बोला की.
काय परिस्थिती सांगा, नुसतं हसताय घालाल्या घालात लोकांच्या प्रतिक्रिया ऐकून तुम्ही.
काय?
आहे नाही?
काय लो परिस्थिती आहे तसं बोलायला लागते हो.
शहाजी बापू काम कसं आहे, शहाजी बापूंनी निवडून दिल्यापासून काय कामं जास्त नाहीत केले.
नाही ती केली.
नाही ती केली.
बरं.
तर आश्वासन द्यायचं आणि गप्प बसायचं, त्याचा काय अर्थ नाही आहे.
मग दीपक आबाने साथ दिली गेल्या वेळेस शहाजी बापू
मग दीपक आबाने साथ दिली ती बरोबर आहे. ती दीपक आबाने आम्हाला सांगितलं म्हणताना आम्ही त्याच्या मागे गेलो, पण त्याच्या मागचा उद्देश त्यांचा काय आहे आम्हाला काय माहिती आहे. त्यांच्या हातून काय कामं सांगेल ती होतच नाही.
होत नाही.
होत नाही.
ऐका, मतदान करा म्हणते, मतदान करा म्हणते, मतदान टाकायला आमची काम आता आम्हाला पाणी पोचलं.
पाणी पोचलं. बरं, आता येणाऱ्या निवडणुकीत काय होईल, लोक काय करतील?
आबा जर उभा राहिले तर डोळे झाकून आबा येतील.
दीपक आबा येणार एवढा काय विश्वास आहे?
100%.
आबा अजून उभारले नाहीत कधी.
आबा उभा राहिला नाही ते, आणि आबाने ज्यांना साथ दिल ना तो माणूस 100% पुढे येणार.
बर. हा, 100% पुढे येणार.
हा.
होय हो. काय वाटतं तुम्हाला?
काय
बापू पण येणार.
काय वाटतंय, काय म्हणताय?
दोघं एका पार्टीने.
काय सगळ्या पक्षात काय त्याला काय असतं, ज्या त्या पक्षात जे ते सांगणारच ना, आमच्या पक्षाची येणार तुमच्या आम्ही ठाम आहे बाबासाहेब देशमुख.
तुम्हाला काय वाटतंय? बाबासाहेब देशमुख वर ठाम. का बाबासाहेब देशमुख?
ठाम आहे, नवीन नवीन कार्यकर्ता आहे, हा, तळोदा कार्यकर्ता आहे.
नवीन माणूस पाहिजे तुम्हाला. बर, बरोबर.
बरं, आम्ही ठाईक बापूच आम्ही आपले दीपकाबाई, पण आम्हाला पाणी पोचलं नाही.
पाणी पोचलंय म्हणते त्यांना.
जी काय असेल ती बाबासाहेब देशमुख.
पाणी कुठलं पोचलं?
जे असेल ती बाबासाहेब देशमुख. तर अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. अजून बघू कुठं लोक आहेत.
फक्त आम्हाला पाणी.
हो, नमस्कार.
जय महाराष्ट्र. काय चाललंय वातावरण निवडणुकीचं?
वातावरण चाललंय आबाविषयी चाललंय.
आबाविषयी?
हा.
का आबा?
आबा म्हणजे आमदार करावा अशी आमची इच्छा आहे.
बर.
हा, आणि बापू नाही ते काय थोडं मागं घ्यावं, त्याला एकदा निवडून दोनदा निवडून दिलेला आम्ही.
बर.
पण ते काय झाडे काय डोंगर ते करत गेला.
आता सगळ्या देशात फेमस झाले आमदार तुमचे.
झालं जाण बरोबर आहे की कोण शहाजी पाटील.
हा.
पण ते शहाजी पाटलांना आता आबाला पाठिंबा द्यावा अशी आमची इच्छा आहे.
आबाला पाठिंबा द्यावा.
आबाला पाठिंबा द्यावा.
बर.
हा, आणि आबाला आमदार करावा त्यांनी असं आमचं एक म्हणणं आहे.
का बरं तुम्हाला वाटतंय दीपक आबाचा आमदार व्हायला पाहिजे, उभा राहायला पाहिजे?
नाही, ती कधी झालं नाही म्हणताना आम्ही म्हणतोय आमचं म्हणणं आहे हो.
बर.
हा, एकदा चान्स त्याला द्यावा आणि पुन्हा आबान काय शहाजी पाटलाला पुन्हा चान्स द्यावा.
बर.
आता बापून चान्स आबाला द्यावा.
बर.
आबान कसा दिलता ना ते वेळेला, ते आता बापून आबाला द्यावा.
होय. बर. बापूने आबाला द्यावा असं वाटतं तुम्हाला काय वाटतंय?
हा, असं वाटतं.
आत्तापर्यंतच्या काळात विधानसभेच्या आत्ता जे आमदार झाले, विश्वक्रम केला, काय सहकार्य आबाचंच होतं.
बर.
आत्तापर्यंत बापू झाले, भाई गणपतराव देशमुख झाले, तर आबामुळेच झाले.
बर.
ह्या वेळा आबाला परत चान्स आलेला आहे, तरी आबाशिवाय पर्याय नाही. विकास हा आबाच करू शकतो. बाकी स्थानिक बाबतीत तुमच्या न्यूजच्या बाबतीत विश्वकर्म झाला, हे वरच्या बाबतीत झालं, पण स्थानिक बाबतीत दीपक आबाशिवाय पर्याय नाही.
आता गणपत आबाला तर विक्रमी मतांनी निवडून दिलं, ते परत शहाजी बापून काय 3,000 कोटीवर निधी आणला म्हणून सांगतेत. आता विकास कसं झाला नाही?
निधी आणला काय, बापूंनी एकट्याने निधी आणला नाही.
बर.
अजितदादाच्या मार्फत आबानेच निधी आणला आहे, निम्मा निधी.
बर. बर.
दोघांची 50-50% निधी आणलेला आहे.
बर बर
नुसतं नाव सांगून निधी आणला असं होत नाही ना.
बर बर बर.
आणि पर्याय आबाशिवाय पर्याय नाही.
आबाशिवाय पर्याय नाही वाटतंय तुम्हाला?
पर्याय नाही.
होय, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटते आबाला जे काय नाही द्यावं असे आमची अपेक्षा आहे.
होय, पण तुम्ही एका गावात म्हणल्यावर बाकीच्या गावांचं कसं?
बाकीच्या गावाने बी सपोर्ट द्यावा बाबा. आबाने सपोर्ट होय.
देतील का? बर.
द्यायला पाहिजे.
काय वाटतंय तुम्हाला दीपक आबाचं काय वैशिष्ट्य आहे?
दीपक आबा आम्ही आता सध्या दीपक आबा सांगेल तसंच ऐकतोय आम्ही. दीपक आबा या पाठीमागं राहतोय.
तुम्हाला वाटतंय का या देशमुख कुटुंबानं किंवा शहाजी बापूने अन्याय केला दीपक आबावर?
दीपक आबावर अन्याय केला आम्ही आता तसं कसं म्हणू शकू, पण ठीक आहे, आबाने त्यांना सपोर्ट दिला होता ना.
आबांना त्याला सपोर्ट
आता आबाला सपोर्ट तिने द्यावा.
आबाला सपोर्ट द्यावा. हो, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीनं आता निवडणूक होईल?
सांगोला विधानसभा 2024ची जी निवडणूक आहे येणार आहे, खरं तर विकासाच्या जोरावरच निवडणूक आजपर्यंतच्या ज्या काही झाल्या, आम्ही लहानपणापासून ऐकत होतो ते म्हैसाळचं पाणी येणार आहे, ही लहानपणापासून आम्ही भाषणं ऐकतोय सगळ्यांची.
बरोबर.
परंतु पाणी फक्त 2014ला दीपक आबा साळुंखे पाटलाच्या वाढदिवसाला आमच्या पारे तळामध्ये पाणी आलेलं हे आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलं. त्यावेळी आम्हाला वाटलं म्हणजे काहीतरी खरं असते, राजकारणात काहीतरी खरं असते.
बर बर.
2 नंबर गोष्ट, पहिली लोक सांगते 1972ला काकासाहेब साळुंखे पाटील आमदार होते. वर आमच्या पाऱ्याच्या पुढे एक डिक्सळ म्हणून गाव आहे, तिथं मोठं तलाव मंजूर झालं होतं. काही कारणास्तव ती परत कॅन्सल झालं, कारण काकासाहेबांचा दुर्दैव मृत्यू झाला. पण परतच्या काळामध्ये 30-35 वर्षामध्ये दीपक आबांना शून्यातनं कार्यकर्ता तयार करायला लागला. प्रत्येक गावात जे काकासाहेब गेल्यामुळं जी एकदम ही झालती, पोकळी निर्माण झालती, आणि त्यावेळीपासून 35 वर्षामध्ये दीपक आबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. आणि त्याप्रमाणे आजपर्यंतच्या 35 वर्षामध्ये की प्रत्येक गावात काम केले. फक्त कार्यकर्त्याला जपणं म्हणजे ती मोठी गोष्ट नाही, परंतु प्रत्येक गावात त्यांच्या माध्यमातून कामं झाली ती. आज बारकी गोष्ट सांगतो, आज कधी पण आम्ही कुणी पण फोन करू द्या, आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना करू द्या, फोन ज्यावेळी आमचा जातोय आबांना त्यावेळी कुठे बेजी असतं तरी दुसऱ्या मिनिटात फोन माघारी येतोय. कारण कार्यकर्त्याची तेवढी नाळ जोडली आहे. आणि मेन महत्त्वाचं काय, आपल्या सुखदुःखामध्ये, आपल्या अडीअडचणीमध्ये सर्वसामान्य माणसाला मतदाराला काय पाहिजे, आपली कोण अडचण जाणून घेते, त्या अडचणीवर मात कोण करते, आपलं एखादं काम कोण करते, ह्या सगळ्या गोष्टीवर राजकारण समाजकारण चालत असते. परंतु एक राज्यामध्ये बनलं तर काही वाहू ठरणार नाही. राज्यामध्ये पहिला नेता आहे की ज्यांचा फोन अवघ्या 1 मिनिटात माघारी येतोय आणि काय अडचण आहे काय आहे जाणून घेणार. आणि कधी जरी आता आबाकडे आम्ही काही कार्यकर्ते जातोय, आम्ही लोक जातोय, कुठल्या पण कामासाठी जातोय, पण आबा कधी मागं एखादा शब्द ठेवत नाही. ते जी तुमचं काय काम आहे, असं असं पोलीस स्टेशनला काम आहे, तिथंच समोर फोन करणार, समोरच पोलीस स्टेशनला सांगणार, मी एक मागं आणि एक पुढं. ही राजकारणाची पद्धत दीपक आबाची नाही.
म्हणजे काम करणारा माणूस आहे म्हणून तुम्हाला वाटतंय की ह्या वेळेस माणूस विधानसभेत जायला
नाही, ह्या वेळेस माणूस 1 लाख टक्के गरजेचं आहे. कारण तालुक्याची 50 वर्षाची परिस्थिती बघितली, 50 वर्षामध्ये दुष्काळ आहे, दुष्काळ आहे फक्त म्हणून आपण बोंबललो, पण दुष्काळावर मात करायचं जी जमाय पाहिजे ती जमलं नाही. 2 नंबर आताच्या काळामध्ये 5 वर्ष गेल्या अनेक वर्षापासून गणपतराव देशमुख यांना पाठिंबा दिला आबांनी, त्यावेळी आम्ही सगळ्यांना ऐकून त्यांच्या पाठीमागे आम्ही प्रामाणिक राहिलो. त्यानंतर आता बापूंना पाठिंबा दिला, बापूंच्या पाठीमागे आम्ही प्रामाणिक राहिलो. आता आमच्या सर्वांची इच्छा आहे की बापूंनी आता थांबलं पाहिजे आणि बापूंनी आबांना पाठिंबा दिला पाहिजे. कारण एक रा रा विधान भवनामध्ये, विधान परिषदेमध्ये एक अनुभवी नेता आहे ज्यांना विधान परिषदेची आमदारकी माहीत आहे आणि त्यांचे संबंध एक सगळ्या पक्षाबरोबर चांगला असलेले हितसंबंध आहेत की ते त्यांच्या कर्तव्यावर संबंध आहे ते की कुठलंही पण काम सांगा आबांना आणि कुठल्या पण नेत्याला फोन करायला सांगा, आबा 2 मिनिटात ती फोन करते ती. आज आमदार असला नसला त्याचा पण विषय नाही, पण एखादं काम कसं करायचं असतंय हे दीपक आबाकडनं आपण शिकलो पाहिजे. कारण आपलं कुठलं पण काम गेलं तर कामच झालेलं असतंय, तर ती मोठा आमचा स्वाभिमान आहे आणि अभिमान आहे. त्यामुळे गरजेचं आहे आम्हाला की त्यांना आमदार करणं आता पर्यायच राहिलं नाही आमच्या पुढं की 30-35 वर्षाचं काकासाहेबाचं स्वप्न आणि आमच्या सर्वसामान्य जनता आजपर्यंत आम्ही एक ही करत आलो आहे, आबा यावेळेस आमदार होतील, आबा यावेळेस उभारतील, आबांच्या पाठीमागं आपण असं करूया. पण आजपर्यंत आमच्या नशिबात नशीबच आमचं थोडं चुकीचं म्हणायला गेले. आम्ही लई जणांना आमदार केलं, लई जणांना गुन्हा लावला, पण आमच्या माणसाला आम्हाला आमदार करणं जमलं नाही. पण आज 2024मध्ये आम्ही 100% आम्ही सर्वजण एकजण होऊन आम्ही बापूंजी कार्यकर्ते असतले, आम्ही सगळेजण असतली, काय आमदार साहेबावर प्रेम करणारे लोक आहेत ती, पण दीपक आबाने त्यांची कामं केल्यामुळे ती लोक आमच्याबरोबर आहेत ती. आम्ही सगळेजण मिळून सगळ्या पक्षाची सगळी लोक बरोबर घेऊन की 100% येणार 2024 निवडणूक ही उद्याचा आमदार दीपक आबा साळुंखे पाटील तुम्हाला दिसेल.
तुमचं ठरलंय?
100% ठरलंय.
कुठल्या पक्षात लढा दीपक आबाने?
दीपक आबांना काम करताना ना कुठला पक्ष ना कुठली पार्टी, त्यांनी कुठल्या पक्षाचं तिकीट आणावं कोणी पक्षाचं तिकीट द्यावं अशी आमची अजिबात इच्छा नाही. दीपक आबा हीच सगळ्यांचा पक्ष आहे सांगोला तालुक्यात. त्यामुळे इंडिव्हिज्युअल दीपक आबानं कुठल्या पक्षात गेलं तर चालतंय, कुठनं तिकीट आणलं तर चालतंय, त्यांना कोणी तिकीट नसेल त्यांनी अपक्ष असेल तर पण चालतंय. पण आजपर्यंतच्या काळामध्ये अजितदादावर एक विश्वास ठेवलेले कार्यकर्ता आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांचं त्यांनी काम केले, ह्या दोन्ही माणसाला त्यांनी जवळनं बघितले. त्यामुळे 100% दोन्ही पण व्यक्ती ही त्यांचा गांभीर्याने विचार करून की अजितदादाला येणाऱ्या याच्यामध्ये सांगोल्याचा आमदार एक महायुतीमध्येच बघायचं असेल तर 100% दीपक आबाच्या नावानं बघायला मिळेल.
अजून काही ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
औदुंबर गायकवाड.
औदुंबर गायकवाड.
हा.
बरं, हीच का गाव?
हा, हीच गाव.
किती वर्षापासून राहताय आता, किती वय?
माझं 75 वय आहे.
शरद पवार पेक्षा कमी जाई मग?
हा?
शरद पवार पेक्षा
ते आता मला काय करणार, मी अंगठं बाजू अडाणी माणसं आहे.
अडाणी आहे काय? पेटवाली माणसं दिसना आमच्याकडे तर
नाही, ते कोण बांधला म्हणून मी बांधायला चालू केला.
असं आहे काय? बरं, आता निवडणूक लागली.
बर.
ती गणपत आबा नंतर आता शहाजी बापू आमदार झाले तुमच्या मतदारसंघाचे.
बर.
दीपक आबा साळुंखे पाटील पण यावेळेस निवडणूक लढवायचं म्हणते. तुम्हाला काय वाटतंय?
मग दीपक आबाला निवडून द्यायचा.
दीपक आबाला?
हा.
का बर?
का बरं म्हणजे आमचा विकास केला त्यांनी चांगला.
विकास केलाय?
हा.
काय विकास केलाय?
विकास केला, पाणी आणलं म्हैसाळचं.
बर.
देखरेख कमी जास्त पाण्याचं बघतोय तो.
शहाजी बापून आणलं म्हणते ती.
काय?
ती शहाजी बापू म्हणते मी आणलं.
अहो, शहाजी बापू काल झाला आमदार.
बर.
त्या काय पूर्व जुना आमदार आहे काय?
बर.
दीपक आबाच्या वडिलापासून आम्ही राजकारण करतोय.
बर बर बर.
हा.
बर.
मूळ पाणी आणलं म्हणजे कोणी दीपक आबाच्या वडिलांना आणलं, मला नाव येत नाही बरं का.
बर बर बर.
हा, त्यानं आणलं.
बर.
हा. पुन्हा काय मग म्हणजे त्यानं मंजुरी केली, पण काय दुर्दैवान ते निघून गेला, त्याला काय.
बर बर.
हा, मग पुन्हा दीपक आबानं जरा मग सगळ्याचं सहकार्य करून चालू केलं.
आता दीपक आबानं गणपत आबाला आमदार करायला मदत केली लय वेळा, शहाजी बापूला गेलो
ते काय आपल्याला माहित नाही, पण सांगतोय मी, मला म्हणजे एवढी माहिती आहे तेवढी सांगतो.
दीपक आबा करतील काम?
हा, आता दीपक आबा करतोय काम ना, आमच्यात तिथली केली की हा.
काम करतील. तुमच्या केली ती. होय, काय म्हणते ती दीपक आबा म्हणते, तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, केली काम.
केलीत काम.
मोठे काम केलेले ते चांगले, ते आमदार सगळे, गणपत आबा बी आहे, पुन्हा शहाजी बापा बी आहे, त्यांनी सगळे म्हणून केले ती कामं ना.
आता 2024 ला कोण आमदार व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
हां कोण आता दीपक आबा आहे, शहाजी बापू आहे.
बरं, ह्या दोघातलं कोण व्हावं वाटतंय?
शहाजी बापू हो.
शहाजी बापू हो. का बरं शहाजी बापू?
का बरं म्हणजे काम करते ना.
काम करतंय.
काम करते.
काम करतंय म्हणून. बरं, ठीक आहे.
चांगलं काम केले ते.
शहाजी बापूंनी काम केलंय. काम केले शहाजी बापूंनी असं म्हणायचं त्यांना. हो, नमस्कार. ऐकू येत नाही का?
ऐकू येत नाही.
85+ आहे मग. नमस्कार.
नमस्कार. इकडे माहिती आले.
तुमचं बोललाय का तुम्ही?
बोललोय.
बोललाय. बरं, इथं काय तरुण आपल्या सोबत आहे. काय वाटतंय तुला तरुण म्हणून कोण पाहिजे तुमच्या मतदारसंघाचा आमदार?
दीपक आबा.
दीपक आबा. का दीपक आबा?
दीपक आबा काम करतो.
काम करते. बर, काय काम आहे या भागात दीपक आबा?
गावाला येडा घाला कळतं किती काम केले ते.
काय आता येडा घालले लागेल सांग एक दोन वाक्य.
सगळं गाळं बिळ सगळं बांधलेलं. तिथं पलीकडे मुतारी होती, ती व्यवस्थित केलं. तिथं बाथरूम बांधली.
बर, तरुण म्हणून तुझ्या काय अपेक्षा आहेत एखाद्या आमदारांकडून?
सांगोल तालुक्याला MIDC यावं.
MIDC व्हावं.
50 वर्षात आलं नाही, आता यावं. दीपक आबा आणणार 100%.
दीपक आबा आणतील MIDC. बर, आता शहाजी बापूंना गेल्या वेळेस मदत केली होती, आता काय वाटतं तुला?
शहाजी बापून दीपक आबाला मदत करावं.
मदत करावं. बर, ठीक आहे. तर तुम्ही बोलला की तर या प्रतिक्रिया आहेत. सांगोला विधानसभा मतदारसंघामधलं पारे हे गाव आहे आणि या भागात नक्की मतदारांचा कौल काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. अजून या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या गावामध्ये आपण जाणार आहोत आणि एकंदरीतच सांगोलकरांचा नक्की कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सूर्यासोबत मी गणेश हायकडे, मराठी न्यूज, सांगोला.